नमस्कार मित्रांनो, मी गहिनीनाथ सरवडे आपलं शेती माहिती या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. मित्रांनो, हा आपला शहाऐंशी झिरो बत्तीसचा प्लॉट आहे. याच्या अगोदर पण आपण याचे भरपूर व्हिडिओ बनवलेत. दोन सरीतलं अंतर पाच फूट आणि दोन डोळा पद्धतीनं आपण लावण केलेली होती. तुम्ही याची ग्रोथ बघू शकता. आज जवळजवळ सत्तर ते एकाहत्तर दिवस झालेला आहे. हे बघा. आणि टोटल आपला हा प्लॉट आहे प्लॉट आहे ना, हा ठिबकवर आहे. आज आम्ही तेच चालू आहे. हे ठिबकच्या नळ्या आहेत ना, ते आतमध्ये म्हणजे अडकलेले असतात, अडकल्यात. त्याला आम्ही जरा साईडनं एका साईडला बाजूला काढून थोडं साईडनं मध्ये घालायला होतं. म्हणजे आता हे घरच्या घरी चालू आहे, तिकडं त्यांनी बाजूला काढायलेत, मी असं थोडं असं मध्ये दाबतोय. म्हणजे थोडक्यात दुसरं काय नाही, याच्यामध्ये अडकू नये ना, तिथंच ते पिचकून बसते, म्हणजे पाणी सप्लाय पुढं व्यवस्थित होत नाही. ते फुटवे आता चांगले भरपूर फुटलेत ना, हे बघा. हो का, शहाऐंशी झिरो बत्तीसमध्ये आहे ना फुटव्याला नंतर चॅलेंज नाही, इतर ऊसापेक्षा आहे ना अजिबातच चॅलेंज नाही. आणि मला तर दुसऱ्या इतर ऊसाच्या कोणत्या जाती आपल्याकडं तर नाहीत पण, आणि आपल्याला त्या आवडल्या पण नाहीत. कारण शहाऐंशी झिरो बत्तीससारखा ऊस आहे ना आजपर्यंत मला तर नाही वाटत की बुवा दुसरा निघाला आहे. <clears throat> हा एकदम असं ऑलराऊंडर टाईप म्हणजे ऊस आहे. प्रत्येक हवामानात, प्रत्येक जमिनीला, परत कमी जास्ती पाणी, नंतर खत व्यवस्थापनाला, आणि सर्वात जास्त जेवढे पण रेकॉर्ड हायेस्ट निघालेले आहेत ना, म्हणजे एकरी ॲव्हरेज जे निघालेलं आहे ना, ते हे शहाऐंशी झिरो बत्तीस याच ऊसाचं आहे. इतर कुठल्याही ऊसाचं एवढं ॲव्हरेज नाही. तर आम्ही तर सहसा प्रामुख्याने हेच पीक करतो, म्हणजे शहाऐंशीचंच पीक घेतो आहे. याच्यामध्येच आम्ही कमी जास्ती अंतर किंवा इतर काही अजून म्हणजे पद्धती वेगवेगळ्या करणार आहेत. आपण अगोदर म्हणजे सरीचं अंतर वाढवायचं चालू होतं, पण आपण तसं नाही केलेलं, कारण जरा घरच्याचा पण विरोध होता. सहा फुटाची करायची इच्छा होती, पण शेवटी पाच फुटावर आपण केलेलं आहे. आणि याच्यामध्ये कसं आहे माहिती आहे का, आपलं बेणं घरचं होतं, त्याच्यामुळं आपण म्हणजे बाहेरचे रोप पण आणलेलं नाही. आणि म्हणजे घरचं नको का बरं होतं, तर ते दुसऱ्या वेळेसचा प्लॉट होता. सहसा बेणं घेते वेळेस आहे ना नऊ दहा महिन्याचा प्लॉट पाहिजे आणि पहिल्यांदा लावून केलेला प्लॉट पाहिजे, तर म्हणजे ते जोमानं वाढतं. आणि हे पण आपल्या इकडं कसं असते, गावाकडं आपण एवढं लक्ष देत नाही. आपण आमच्या इकडं तर चौथ्यांदाचं जरी खोडवं असलं ना, त्यालासुद्धा नेऊन लावतात. म्हणजे लावायला काय ते वापतंय हो व्यवस्थित, पण त्याची कसं असते माहिती आहे का, ते एकदम जुनं झालेलं खोड असते.
त्याच्यामुळं म्हणजे त्याच्या कांड्या बारीक पडणे, सहसा तर शहाऐंशीमध्ये सगळ्या कांड्या लहानच पडतात, पण त्याच्यामध्ये तर अजून थोड्या लहान पडतात आणि जरा रोगराईला बळी पडते. आता तुम्हाला सांगतो, हे आपला सुरूला ऊस लावलेला आहे, <clears throat> मर वगैरे अजिबात नाही झाली. सध्या तर टेम्परेचर एवढं भयानक आहे काही की बस कितीही पाणी द्या, पण मला एवढा एक फरक पडला आहे. आपल्यासोबतच दुसऱ्यांनी पण इकडं साईडला ऊस लावलेला आहे, त्यांचा ऊसाची मर भरपूर झालेली आहे. मला थोडं म्हणजे ड्रीपमुळं जरा फरक पडला आहे असं वाटतं आहे. ड्रीपमुळं म्हणजे एकदम त्याच्या बुडाला पाहिजे तेव्हा पाणी दिलेलं, आणि आता ते मला एवढं बी माहीत नाही की का बरं असं, पण ड्रीपचा जेवढा पण ऊस आहे त्याच्यावर अजिबातच मर झालेली नाही. याच्यातून आपण औषधं वगैरे सोडले होते, पण तेवढंच त्यांनी फवारणी पण केली होती, तरी पण त्यांचा ऊस जास्त मेलेला आहे आणि आपल्याला एवढा काही फरक नाही पडला. आता हे असं आम्ही साईडनं घालवलं. आणि एवढा मंत्र आहे मित्रांनो, ड्रीपवर ऊस केलेला आहे ना कधी पण ऐक म्हणजे फायद्याचा बरं का. ठीक आहे मित्रांनो, धन्यवाद. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा.